शिवजयंतीनिमित्त देशभरासह राज्यात ठिकठिकाणी आयोजित कार्यक्रमांमध्ये शिवप्रेमींनी उत्साहानं भाग घेत या रयतेच्या राजाचं गुणगान केलं. ठिकठिकाणी जल्लोषात सवाद्य मिरवणुका, अभिवादनपर कार्यक्रम, व्याख्यानं, पोवाडे, नाटिका आदी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. लातूर शहरातल्या मिरवणुकीत मोठ्या संख्येनं देखावे मांडण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ मोहन भागवत यांनी शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वंदन केलं. भागवत यांच्या उपस्थितीत डिजिटल तंत्रज्ञानाची जोड देऊन शिवजयंती साजरी करण्यात आली. साताऱ्यात छत्रपतींच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी शिवभक्तांनी गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांच्या पत्नी दमयंतीराजे भोसले यांच्या हस्ते शिवतीर्थावर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अभिषेक करण्यात आला. यावेळी शिवराज्याची प्रेरणा देणाऱ्या 100 फूट उंचीच्या भगव्या ध्वजाचं अनावरण करण्यात आलं. तसंच शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. छत्रपती शिवाजींची जयंती कोल्हापूर जिल्ह्यातल्या ऐतिहासिक ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कोल्हापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. पन्हाळगडावरही छत्रपतींचा जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पन्हाळगडावर शिवप्रेमी शिवज्योती घेऊन दाखल झाले आहेत.